हा.
मॅचिंगसाठी जे कस्टमर शोधत येतात ना, त्यांना मॅचिंग नाईन्टी नाईन पर्सेंट इथे भेटणार.
हा हा हो,
हे बघा, चंदेरीमध्ये हा हेवी क्वालिटी आहे, गोटापट्टीवर मल्टी केलेलं आहे.
हेवी क्वालिटी. हो, अडीचशे पासून स्टार्ट आहे.
हा सगळं हा अडीचशे. आणि हा
यांच्या दोनशे पासून स्टार्ट आहे. आपल्याला ते सांग शिफॉन मध्ये ना,
chiffon, royal chiffon soft quality. हा फुलकारी आहे,
फुलकारी मध्ये डिझाईन छान आहे ह्याच्यावरती.
स्टोरी टेलिंग दुपट्टा हा प्रिंट आहे, three D दिसायला त्यांनी पण सेमच आहे, सगळ्याला गोंडे लावलेला आहे, पण सगळ्यात बेस्ट क्वालिटी हा शिफॉन.
स्टोरी टेलिंग इथे पण three D print आहे आणि लाईट वेट आहे.
हा सगळं व्हाईट दुपट्टा आहे, golden combination, silver combination, Diego. हा रनिंग मोस्ट रनिंग आयटम आहे हा.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये. दादर वेस्ट मध्ये आपण एक खास व्हिडिओ करतोय जो आहे दुपट्ट्याचा. आणि दुपट्ट्यासाठी हे शॉप एकदम स्पेशल आहे आणि हे शॉप अगदी पस्तीस वर्ष जुनं आहे. त्या शॉप मध्ये आपण जाणारच आहोत. तर तत्पूर्वी मी आता आहे दादर वेस्ट मध्ये. माझ्या मागे तुम्ही बघणार तर दादर सिटी सर्कल आहे, गार्डन आहे ज्याचं नाव आहे वीर हुतात्मा भाई कोतवाल चौक. अगदी त्याच्या समोरची गल्लीमध्ये आणि जवळच तुम्ही पाहणार तर प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमा पासून पण अगदी जवळ आहे. हा जो रोड आहे, ह्या रोडचं जे नाव आहे राजाराम केशव वैद्य मार्ग, दादर वेस्ट. आता आपण त्या शॉप मध्ये जाऊया जिथे आपल्याला फॅशनेबल दिसणं आता सोपं झालंय. पहा हे सुंदर दुपट्ट्यांचे कलेक्शन इथे आपल्याला मिळतील. सिफॉन पासून ते बनारस पर्यंत सर्व कलेक्शन फक्त दीडशे रुपयापासून सुरुवात होते, ज्यामध्ये आपल्याला ट्रेंडिंग, स्टायलिश, खास असे दुपट्टे आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत. या शॉपचं जे नाव आहे अंकुर दुपट्टा घर, या शॉप मध्ये आपण आलेलो आहोत. या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. संडेला हे शॉप क्लोज राहील. याचा पूर्ण ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये आणि डिस्प्ले मध्ये नक्की देईन आणि कॉन्टॅक्ट नंबरही तुम्हाला नक्की देईन. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी आली आहे शॉप मध्ये, आपल्यावर हनीफ दादा आहे. ह्यांचं हे शॉप आहे जे पस्तीस वर्ष जुनं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, यांच्याकडे सर्व प्रकारचे आहे ना दुपट्टे मिळतील. दादा नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता <laughs> हो, thank you so much दादा.
हो, तुमच्या पण मनापासून स्वागत की तुम्ही आमच्याकडे आले.
आता तुमची दुपट्ट्याची क्वालिटी ही आपल्या दादरमध्ये माहितीच आहे, तर काय असं वेगळं पण आहे आपल्या शॉप मध्ये?
हो. We are specialize for matching.
अच्छा, हा
मॅचिंगसाठी जे कस्टमर शोधत येतात ना, त्यांना मॅचिंग नाईन्टी नाईन पर्सेंट इथे भेटणार.
हा हा हो, नाईन्टी नाईन पर्सेंट आपल्याला मिळून जाईल, मिळून जाईल.
हो, मॅचिंग. हो, मिळून जाईल.
ओके. आणि काय काय क्वालिटी आपल्याकडे?
माझ्याकडे शिफॉन आहे, जॉर्जेट आहे, बनारस आहे, jute cotton, play हा प्लेन कॉटन, फुलकारी दुपट्टास,
हा हा अच्छा, each and every मिळून जाईल. हा, अच्छा, सर्व काही मिळून जाईल.
सर्व. And मोस्ट प्रॉबेबली सर्व मिळेल तुम्हाला दुपट्टाजमध्ये, फॅन्सीमध्ये पण.
ओके. फॅन्सी मध्ये.
हो, फॅन्सी, प्लेन्स अँड एव्हरीथिंग.
आणि दीडशे रुपयापासून तुमच्याकडे स्टार्टिंग, ते आपण मग घेऊ त्याप्रमाणे.
दीडशे पासून स्टार्ट आहे up till up till seven hundred.
अच्छा,
Phulkari start from अकराशे, अकराशे पासून चौदाशे पर्यंत फुलकारी दुपट्टाज आहे.
अकराशे. ओके. हा, म्हणजे सर्व व्हरायटी एकाच ठिकाणी.
असं मिक्स व्हरायटीज आहे. हो.
ठीक आहे, आता आपण पाहूया एक एक व्हरायटी. जे सिलेक्टिव्ह आहे ते मी दाखवते.
हा चंदेरी,
चंदेरीमध्ये आपण पाहतोय स्पेशल चंदेरी दुपट्टे. ओके.
हा चंदेरी कापडमध्ये वेगळे वेगळे डिझाईन आहे.
हा, कलर्स ही मिळतील आपल्याला.
हा बघा, हा कलर्स, हा बघा, हा सगळं कलर्स येणार. कलरची पुरी रेंज आहे.
एवढे सगळे चंदेरी मध्ये.
हा सगळं चंदेरीमध्ये.
हा,
हा एक डिझाईन आहे, आबला चेक्स, पोलका डॉट.
ओके.
हा पण चंदेरी कापड आहे.
हम्म, चंदेरी कापड.
कलर्स पण आहे ह्या पॅटर्न मध्ये.
आणि चंदेरीची रेंज काय स्टार्ट होते?
दोनशे पासून स्टार्ट आहे, दोनशे पासून स्टार्ट आहे, सेवन नाईन्टी पर्यंत आहे.
दोनशे पासून
हा बघा, हा शेला टाईप आहे.
सेवन नाईन्टी पर्यंत. हम्म, कॉपर मध्ये असं ड्रेस कलर असेल.
हम्म कॉपर आणि रेड कॉम्बिनेशन, बॉर्डर मध्ये रेड आहे.
छान आहे.
हा बनारसी दुपट्टे.
हा, बनारसी.
हा पॅटर्न मध्ये पण भरपूर कलर आहे. हा बघा,
कलर्स बरेच आहे बनारसी मध्ये पण.
कलर सगळे मॅचिंग भेटणार.
हो.
मॅचिंग पण आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे.
हम्म हम्म हम्म.
हा क्वालिटी बघा, चंदेरीमध्ये हा हेवी क्वालिटी आहे.
हेवी क्वालिटी मध्ये. वाव, हे शाईन पण.
शिमर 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 टोन मध्ये.
हा, सिमर टोन मध्ये
हा बघा,
थोडा हेवी लुक मध्ये आहे चंदेरी मध्ये.
हा हेवी चंदेरी आहे. ह्या पॅटर्न मध्ये पण भरपूर कलर आहे. हा organza, organza material, multi organza.
वाव, हा छान आहे ऑर्गन्झा. याच्यात आपल्याला अजून शेड मिळतील ना?
शेड आहे ना भरपूर. हा बघा, असा कलर आहे.
बरेच आहेत. अच्छा अच्छा, हे सर्व मिळतील आपल्याला. ठीक आहे.
हा सगळं कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे.
ओके. हा छान आहे मल्टी कलर मध्ये.
हा मल्टी कलर, कुठल्या ड्रेस पण हो मॅच करू शकतात.
कुठल्याही ड्रेसवर मॅच होईल असा.
हा
वाव, हा पण छान आहे.
हा ऑर्गेन्झा, ऑर्गेन्झा मल्टी.
सॉफ्ट आहे एकदम ऑर्गेन्झा मध्ये. हम्म.
हा गोटापट्टीवर मल्टी केलेला आहे.
हो, मस्त.
हा एक डिझाईन बघा,
हम्म हम्म. हे छान आहे मल्टी कलर मध्ये पण.
सगळं ब्राईट कॉम्बिनेशन आहे.
हम्म. सॉफ्ट आहे आणि.
सॉफ्ट चंदेरी. हा क्वालिटी बघा,
हम्म. हे पण चंदेरीच आहे.
कॉटन सिल्क.
कॉटन कापडमध्ये फरक.
चंदेरीमध्ये पण कापडमध्ये थोडा फरक येणार, कॉटन मिक्स आहे.
हम्म.
हा ऑर्गेन्झा जूट.
ओके.
हा पॅटर्न मध्ये पण भरपूर कलर आहे.
अच्छा, मॅचिंग सर्व मिळून जाईल.
मॅचिंग सगळा कलर भेटणार. हो, हा बघ. हा कॉटन जूट.
ओके, कॉटन ज्यूट मध्ये पण.
हलकी हा ऑर्गेन्झा बॉर्डर आहे, सिक्वेन्स वाली, सिक्वेन्स लावलेला आहे.
हम्म हम्म. ओके.
हा कलर बघा, हा हा पण कॉटन जूट मटेरियल.
कॉटन ज्यूट मध्ये दुपट्ट्याचं भन्नाट कलेक्शन आहे पण तुमच्याकडे. ओके.
जूट मध्ये
आता हे सर्व तुम्ही जे हँगरला लावलेत याची काय प्राइस रेंज आहे?
टू फिफ्टी, अडीचशे पासूनच स्टार्ट आहे हा सगळं.
अच्छा, अडीचशे पासून स्टार्ट आहे.
हा अडीचशे. आणि हा कॉटन मटेरियल आहे, सॉफ्ट कॉटन आहे.
यांच्याकडे ओके, सफर. यांच्याकडे बरंच कलेक्शन आहे दुपट्ट्यांचं. तुम्ही शॉपमध्ये मी दाखवते तुम्हाला, बरंच कलेक्शन आहे, पण आपण आता सिलेक्टेड पाहतोय. जर जास्त आपण करत बसलो व्हिडिओ मोठा होईल. त्याशिवाय गोल्ड सेट मध्ये हा सर्व काय प्राइस रेंज आहे?
हा बघा, हा सगळा कलर आहे जूट मध्ये, हा सगळा कलर आहे. Two fifty, two fifty पासून स्टार्ट आहे, two fifty, three fifty, four fifty.
Two fifty. हा हा Net मध्ये आहेत ना सर्व?
हो, सगळं फुल साईज आहे, अडीच मीटर.
अडीच मीटर. आणि ह्याच्यात हे कलर्स आपल्याला मिळून जातील. हे सर्व आहेत ते.
हा सगळं सगळा कलर भेटणार नेटमध्ये.
अच्छा, हे ओके, एवढं कलेक्शन आहे म्हणजे.
हो, डिझाईन पण वेगळी वेगळी आहे, कलर कॉम्बिनेशन आहे.
हा, अच्छा दादा, हे जे आहेत सर्व मॅचिंग मध्ये?
हो, मॅचिंग मध्ये तो दोनशे पासून स्टार्ट आहे, साडेतीनशे, दोनशे, अडीचशे.
अच्छा, हे दोनशे पासून स्टार्ट आहे आपल्याला ते सांगतात.
हम्म.
मग याच्यात आपण घेऊ त्याप्रमाणे अडीचशे पर्यंतही जाईल. ही सुंदर आहे. छान आहे. अजून
असं गोल्डन मध्ये अजून पण आहे. हा बघा, सगळं आहे बनारसी मध्ये.
हा, हे गोल्डन मध्ये बनारसी. एक मी ओपन करून दाखवते.
हा हा पीस बघा, हा दाखवतो आपण करून.
हा एक ओपन करून दाखवते. वाव, खूप सुंदर आहे हा पीस, मस्त. आणि याच्यामध्ये आपण डिझाईन पाहूया. एवढ्या डिझाईन्स आहेत जे आपण इथे पाहतोय. हा एक शेड आपल्याला मिळून जाईल. शिफॉन मध्ये ना, soft quality.
Chiffon, royal chiffon, soft quality, gotapatti, Four side gotapatti लावलेलं आहे.
Okay okay. आता दादा थोडे हेवी मध्ये पण आम्हाला दाखवा, बाकी तर आपल्याला कळाले.
हेवी मध्ये
हा,
हा फुलकारी,
फुलकारी मध्ये
पूर्ण हाताने काम केलेलं आहे, पूर्ण हँडवर्क आहे.
हँडवर्क आहे कम्प्लिटली. अच्छा, इथे लॉक पण आहे.
हो, लॉक पण आहे.
ओके, पूर्ण हे हँडवर्क केलेला हा दुपट्टा आहे. बॅकने मी तुम्हाला दाखवते. पूर्ण लॉक ही केलेले, हे धागे जे असतात ते पूर्ण लॉक केलेत आणि फ्रंटने असं आहे. याच्यामध्येही आपल्याला कलर्स मिळतील.
कलर्स आहे ना, हा बघा, हा कलर कॉम्बिनेशन
हा, याची प्राइस रेंज पण आम्हाला एक सांगा.
आहे. सिक्स नाईन्टी पासून स्टार्ट आहे, चौदाशे नव्वद पर्यंत आहे.
हा, ओके, म्हणजे त्या रेंज मध्ये आपण घेऊ शकतो मॅच करून.
हो, हा बघा, हा एक पीस बघा,
वाव, मस्तच आहे हा. डिझाईनही छान आहे ह्याच्यावरती, मोराची डिझाईन आहे, छान वाटते एकदम.
पूर्ण हँडवर्क केलेलं आहे.
हँडवर्क केलेलं आहे.
हा एक छान. डिपेंड ऑन जसं आपल्याला मिसमॅच करून घ्यायचं तसं आपण घेऊ घेऊ शकतो.
हो, मिक्स अँड मॅच. हा काथा वर्क, हा काथा वर्क मध्ये
काथा वर्क मध्ये. हो, वाव, कॉटन आहे बरं.
आणि कॉटन वर आहे.
बॅकने बॅकने समजून आहे ना आपल्याला.
मल कॉटन आहे.
हँडवर्क मध्येच आहे पूर्ण वर्क आपण इथे पाहू शकतो.
White green combination.
हम्म त्यामध्ये पण आहे. इथे थोडं हेवी आहे आणि इथे मध्ये मध्ये स्पॉट दिले ते असे छान वाटतं.
हम्म
हा दुपट्टा
हा बघा.
हम्म. सुंदर आहे हा पण
पैठणी सारखा आहे हा.
पैठणी सारखा. हा एक पाहूया आपण. याचं वर्क खूप छान आहे. व्हाईट कलरचा किंवा पिंक कलरच्या शेडच्या ड्रेसला खूप छान दिसेल हा दुपट्टा.
स्टोरी टेलिंग दुपट्टा हा.
स्टोरी टेलिंग इथे छान वाटतंय, कारण इथे दोन अशा लेडी दिल्या आहेत आणि मध्ये अशी आपण स्टोरी टेलिंग टाईपच झाला.
हम्म. हम्म.
हा एक पाहूया.
हा कराची दुपट्टा,
कराशी लाईट वेट आहे पण थ्री डी प्रिंट आहे आणि लाईट वेट आहे.
थ्री डी प्रिंट आहे, थ्री डी.
याची काय रेंज असेल दादा?
थ्री फिफ्टी पासून स्टार्ट आहे, सेवन नाईन्टी एट नाईन्टी पर्यंत आहे.
स्टार्ट आहे. हा, मी वारंवार त्यांना विचारते किंमत. एक रेंज स्टार्ट होते त्यांच्याकडे, त्या रेंज पासून ते सांगतात आहे. मग आपण जसं घेऊ त्याप्रमाणे इथे दुपट्ट्याची किंमत आहे. वा, आपण छान आहे. इथे बघितलेले सगळे दुपट्टे आता तर तुम्हाला नक्कीच आवडले असतील.
आणि हा एक अजरक,
अजरक मध्ये पण आपल्याला मिळून जाईल.
हा अजरक आहे.
याची काय किंमत आहे अजरक प्रिंटची?
अजरक साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
वाव, मस्त.
हा अजरक आहे.
आणि हा काश्मीरी वर्क मध्ये वाटतो.
हो
हा हा एक पाहूया आपण काश्मीरी वर्क मध्ये. मस्त वाटतंय आपण. याच्यात शेड मिळतील आपल्याला, कलर मिळून जात.
हो मिळतील.
ओके, ठीक आहे.
बाटिक मध्ये, बाटिक प्रिंट.
बाटिक मध्ये हम्म. याच्यात पण आपल्याला कलर्स मिळतील.
हो, कलर भेटणार.
आणि बाटिकची किंमत काय?
बाटिक साडेतीनशे पासूनच स्टार्ट आहे, चारशे नव्वद, साडेपाचशे मॅच करून भेटणार.
ओके, हे सर्व जे येते.
कुठले पण कलर आणा तुम्ही, नाईन्टी नाईन पर्सेंट कलर भेटणार. आणि हा कापड सगळं रॉयल शिफॉन आहे, हा क्वालिटी आहे शिफॉन, पूर्ण अडीच मीटर येणार अडीचशेला.
हम्म हम्म ही क्वालिटी कुठली आहे? हा, अडीचशेला.
आणि हा पॉलिस्टर क्वालिटी आहे, हा दीडशेला येणार.
हम्म दीडशे.
पण पॉलिस्टर मध्ये जास्ती कलर येत नाही, सगळे कलर नाचदीन म्हणजे हा अडीच मीटर मध्येच भेटणार कलर.
हम्म अच्छा
आणि हा दोनशेला आहे. दिसायला त्यांनी पण सेमच आहे, सगळ्याला गोंडे लावलेले, पण सगळ्यात बेस्ट क्वालिटी आहे शिफॉन,
अच्छा. आता तुम्ही सांगितलं हा दीडशेला आहे. हा एक ओपन करून दाखवा आपल्याला, एक डिफरंट आहे दुपट्ट्यामध्ये काय येतो.
दीडशेला मेन. हो, तो मेन आहे.
हा, ते इम्पॉर्टंट आहे ना, सगळे सारखे दिसतात.
दिसायला का गोंडे सगळ्याला लावलेले. हा
हा, डिफरंट कळाला तर एक आयडिया येते आपल्या कस्टमरला पण की कुठला एक्झॅक्टली आपण घेतला पाहिजे.
हम्म. हा पॉलिस्टर मटेरियल आहे.
हम्म.
हा स्लिप होणारा कापड आहे.
हो, ड्रेसवर ना स्लीपच होतो पॉलिस्टर दुपट्टा घेतला की.
हम्म. आणि साईज पण सव्वा दोन मीटर आहे हा.
ओके, सव्वा दोन मीटर मध्ये.
हम्म. सव्वा दोन पॉलिस्टर कापड.
हम्म. आता हा दाखवा पहिला.
आणि हा
हेही मटेरियल आपल्याला कळेल ना कुठलं आहे ते, आणि मग हे मटेरियल.
हा पण शिफॉन आहे. सॉफ्ट कापड आहे हा पण.
सॉफ्ट आहे. अच्छा, ह्या हा जो कापड आहे आणि ह्या कापडामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, कारण हे एकदम बोलतात ना लाईट वेट आहे.
भरपूर फरक आहे हो. लाईट वेट, एकदम लाईट पॉलिस्टर कापड आहे तो.
हा, आणि मला वाटतं वॉश केल्यावर एवढं जास्त टाइम ते आपल्याला फायदाही नाही.
हो, हा सॉफ्ट क्वालिटी.
हे सॉफ्ट आहे मटेरियल आणि हे त्याच्यापेक्षा हाय लेवल आहे.
हो, नाजनीन शिफॉन.
हा, हे एक दाखवा. मी ह्याच्यासाठी व्हिडिओमध्ये सांगते, तुम्हालाही एक आयडिया आहे. आपण बऱ्याच वेळा ना फसतो या गोष्टीमध्ये, त्यामुळे मी हे दाखवते तुम्हाला. वाव, हे एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट.
हा रॉयल शिफॉन कापड, सॉफ्ट क्वालिटी,
आपण फील केल्यावर आपल्यालाही कळेल की काय क्वालिटी आहे.
सॉफ्ट क्वालिटी आणि पूर्ण अडीच मीटर आणि पन्ना पण मोठा आहे.
अडीच मीटर आहे, मोठा आहे.
आणि हा कलर्स आहे, भरपूर कलर आहे.
हे सर्व कलर्स आहेत इथे. अजून बरेच आहे तुमच्याकडे कलेक्शन आणि साध्यामध्ये पण आपल्याला मिळून जातील ना?
हा शिफॉन, प्लेन शिफॉन आहे. हम्म.
यांची काय प्राइस रेंज आहे?
दीडशे दीडशे पासून स्टार्ट आहे.
दीडशे पासून स्टार्ट आहे.
इथे पण कलर्स आहे बघा. हा
हम्म. एवढे सर्व कलर्स आहे.
टू फिफ्टी, सगळे वेगळे वेगळे आहे.
हम्म.
हा बघा, जॉर्जेट मध्ये
हम्म.
व्हाईट मध्ये पण भरपूर कलेक्शन आहे, व्हाईट आणि गोल्डन.
ओके, बरंच कलेक्शन तुमच्याकडे एकाच टायमाला मिळून जाईल कुठल्याही ड्रेस
हो, वेगळी वेगळी डिझाईन आहे. अडीचशे पासून स्टार्ट आहे, अडीचशे पासून स्टार्ट आहे, चारशे नव्वद साडेपाचशे पर्यंत आहे.
अडीचशे पासून. हा, अच्छा, डिझाईन अशा डिझाईन्स मध्ये आपल्याला मिळते.
हा सगळे डिझाईन्स आहे. हा डिझाईन आहे,
अच्छा,
हा डिझाईन आहे, सिल्वर कॉम्बिनेशन मध्ये आहे, गोल्डन कॉम्बिनेशन मध्ये आहे, हा रोज गोल्ड कॉम्बिनेशन आहे.
हे झिगझॅग डिझाईन आहे. ओके. हम्म हम्म. आणि लेंथ?
आणि हा फुल कॉटन मध्ये पण आहे. लेंथ सव्वा दोन अडीच मीटर
ओके ओके, सव्वा दोन अडीच.
आणि अडीच. हा फुल साईजचा दुपट्टा, मल कॉटन आणि पूर्ण भरलेला आहे.
ओके, मल कॉटन. आणि डिझायनर दुपट्टे असतील तर त्याची किंमत काय स्टार्ट होते?
साडेतीनशे, चारशे नव्वद, साडेपाचशे. हा सगळं व्हाईट दुपट्टा आहे, गोल्डन कॉम्बिनेशन, सिल्वर कॉम्बिनेशन.
आणि हा आहे हा रोज गोल्ड कॉम्बिनेशन मध्ये, लेंथ सव्वा दोन आणि अडीच मीटर दोन लेंथ मध्ये आहे. आणि हा आहे झिगझॅग प्रिंट.
व्हाईट मध्ये आपण इथे सर्व पाहतोय आता.
हो, व्हाईट मध्ये हा कॉटन मध्ये पण आहे व्हाईट, फुल एम्ब्रॉयडरी केलेला व्हाईट. हा पण अडीच मीटर आहे डिझायनर दुपट्टे.
याची डिझाईन खूप छान आहे, आपण इथे पाहतोय.
आणि कॉटन मध्ये पण आहे. हा सिल्वर आपला आहे. आणि हा रॉयल शिफॉन कापड आहे, नाजनीन मटेरियल, फुल साईज अडीच मीटर. हा पण एक आहे. आणि हा हेवी शिफॉन मटेरियल आहे, हा पण फुल साईज अडीच मीटर. नेटमध्ये नेट एम्ब्रॉयडरी.
काय किंमत स्टार्ट होते?
किंमत अडीचशे पासून स्टार्ट आहे, अडीचशे, साडेतीनशे, चारशे नव्वद, जशी क्वालिटी आहे ना तसंच आहे प्राइस.
अडीचशे.
हा khadi cotton, soft quality, quality बघा. हा पण खादी आहे आबला वर्क मध्ये,
यांची काय किंमत आहे?
साडेतीनशे, चारशे नव्वद, साडेपाचशे. खादीमध्ये साडेतीनशे पासून स्टार्ट आहे, सेवन नाईन्टी पर्यंत आहे. हा नाजनीन शिफॉन, हा पण फुल साईज आहे, अडीच मीटर. कलर पण आहे, भरपूर कलर आहे, सगळे कलर भेटणार मॅचिंग मध्ये. हा कॉटन सिल्क, हा पॅटर्न मध्ये पण भरपूर कलर आहे, कलर्स आहे, डिझाईन्स आहे, व्हरायटी आहे, अजून भरपूर आहे शेड.
याची किंमत काय?
अडीचशे पासून स्टार्ट. फॅन्सी दुपट्टे सगळे अडीचशे पासून स्टार्ट आहे. चेक्स मध्ये हा सेल्फ टू सेल्फ, हा पॅटर्न मध्ये पण भरपूर कलर आहे.
डिझाईनही छान आहे.
हा इंडिगो, हा रनिंग रनिंग आयटम आहे. हा इंडिगो मध्ये पण भरपूर व्हेरिएशन आहे, कलर व्हेरिएशन आहे, डिझाईन आहे. हा डिझाईन बघा,
बऱ्याच डिझाईन्स इंडिगो.
डिझाईन भरपूर आहे. हा बघा, हाफ हाफ डार्क कॉम्बिनेशन मध्ये.
आणि ह्यांची किंमत?
टू फिफ्टी पासून स्टार्ट आहे आणि जसे क्वालिटीवर आहे, चारशे नव्वद वाली पण आहे कॉटनमध्ये, फोर नाईन्टी, फाय फिफ्टी.
ओके. अच्छा, त्या रेंजमध्ये पण आपल्याला मिळून जाते.
हो, ब्लॅक कॉम्बिनेशन, ब्लॅक आणि ग्रे कॉम्बिनेशन मध्ये
बरंच कलेक्शन आहे त्याप्रमाणे, भरपूर आहे.
कलेक्शन भरपूर आहे.
ह्याच्यामध्येही आपल्याला मिक्स आणि मॅच आपण करून घेऊ शकतो.
मिक्स अँड मॅच साठी कुठल्या ड्रेसवर पण चालेल, white, black, red.
white ही खूप सुंदर आहे, ही आपण एक पाहूया. खरंच खूप छान. याची काय प्राइस रेंज आणि?
Two fifty.
Two fifty.
Kantha print,
Material soft आहे, काथा प्रिंट मध्ये. टू फिफ्टी मध्ये आपण इथे पाहतोय. वाव, ही पण सॉफ्ट मध्ये. बरंच कलेक्शन मी इथे तुम्हाला दाखवते. कुठल्याही ड्रेसवर आपण मिक्स मॅच करून घेऊ शकतो. सर्व व्हरायटीचे दुपट्टे आपल्याला इथे मिळून जातील. हा एक पाहूया.
brown off white combination,
हम्म हम्म पण छान वाटतंय.
Buddha print.
हे काय आहे पण काथा प्रिंट.
हा काथा प्रिंट आहे.
हे थोडं जवळ ना दाखवते. असं वर्क येईल ह्याच्यावरती.
हा बघा एक पीस बुद्धा प्रिंट
आणि हा पण हम्म ट्रेंडी आहे हल्ली हे. प्लेन हा प्लेन. व्हिडिओ करतानाच मी तुम्हाला सांगते, या शॉपमध्ये बरंच कलेक्शन आहे. त्याशिवाय ह्यांची ऑनलाईन सर्व्हिस नाही, कारण बरेच इन्क्वायरी आहे की ऑनलाईन आपल्याला मिळून जाईल का, तर ऑनलाईन नाही. आणि तुम्ही प्रत्यक्षात आला तर तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही घेऊ शकता. डिझाईन आहे यांच्याकडे दीडशे रुपयापासून स्टार्ट होते, ते आपण घेऊ त्या रेंजमध्ये.
मध्ये पण सगळे कलर आहे, इंग्लिश कलर, पेस्टल कलर आणि साईज पण आहे ट्रिपल एक्सेल, फोर एक्सेल पर्यंत आहे.
हा हम्म.
लेगिंग्सला मॅच करून सेम टू सेम दुपट्टा भेटणार.
दुपट्टा पण आपल्याला मिळून जाईल.
हो, इकडेच भेटणार लेगिंग्स आणि दुपट्टा.
म्हणजे टॉप आपण बाहेर ना घेतला, लेगिन्स आणि दुपट्टा इथे घेऊ शकतो.
हो हो, सेम जसा लेगिंग्सचा कलर आहे तो सेम दुपट्टामध्ये भेटणार. आम्ही सगळं बनवून ठेवतात.
आणि प्राइस रेंज काय स्टार्ट आहे लेगिन्सची तरी?
प्राइस रेंज साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट पासून. ओके, साडेतीनशे मध्ये इथे लेगिन्स आहे, पण मला क्वालिटी दाखवा ना जरा लेगिन्सची पण, म्हणजे एक आयडिया येईल मला.
ही क्वालिटी कॉटन आहे,
Cotton, stretchable cotton, four way कापड आहे.
stretchable. ओके. हम्म. आणि दुसरं अजून काही मटेरियल आहे ह्याच्यामध्ये?
मटेरियल सगळं सेमच येणार, फक्त ब्रँडिंग अलग आहे, ब्रँड अलग आहे.
कलर, अच्छा, ब्रँडिंग अलग आणि कलर्स वेगळे मिळतील आपल्याला.
हो,
ओके, ठीक आहे.
कलर्स भेटणार. आणि पैजामा पण आहे, रेडीमेड पैजामा, कॉटन सलवार.
अच्छा, तोही कॉटन मध्ये, तोही मला दाखव. कॉटन पायजमा आहे, याच्यातही कलर्स मिळतील.
कलर्स आहे.
आणि किंमत काय?
किंमत साडेतीनशे पासून स्टार्ट आहे.
साडेतीनशे पासून स्टार्ट आहे. ओके, फुल कॉटन.
फुल कॉटन आहे, इंटरलॉक आणि डबल सिलाई केलेलं आहे.
ओके.
शॉपचं नाव अंकुर दुपट्टा घर आहे.
हा.
हा दादर वेस्टला नियर प्लाझा टॉकीज समोरच आहे.
हम्म.
अं, तुम्ही जिकडे जिथे हा पाहिलेले ना दुपट्टा सगळा भेटणार तुम्हाला.
हम्म. त्यापेक्षा जास्त व्हरायटी आहे.
अ- ह्याच्यापेक्षा पण जास्त व्हरायटी आहे, तो सगळा तर दा- दाखवू शकत नाही.
ओके. हा, तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. हे शॉप कुठे लांब नाही, आपल्या दादर वेस्टला तुम्ही उतरलात, कोणालाही विचारा, प्लाझा सिनेमा एक लँडमार्क मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर जवळच येतं वीर हुतात्मा चौक गार्डन आहे, त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे दादर सर्कल. इकडे या. ह्या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत. मंडेला हे शॉप क्लोज राहील. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बरंच कलेक्शन दाखवलं, अजून तुम्ही माझ्या मागे पाहणार तर बरंच कलेक्शन आहे दुपट्ट्याचं, तेही तुम्ही इथे येऊन मिसमॅच तुमच्या ड्रेस प्रमाणे घेऊ शकता. त्याशिवाय यांच्याकडे लेगिन्स, पायजमाही आहेत, ज्याची किंमत मी तुम्हाला सांगितली. यांच्याकडे स्टार्टिंग दीडशे रुपयापासून स्टार्ट होते, मग जसं आपल्याला घेऊ त्याप्रमाणे, आणि क्वालिटीही बेस्ट आहे. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या ड्रेसवर असे छान मॅचिंग दुपट्टे घेता येतील. धन्यवाद.